ह्या पोरींना शॉपिंग करायची आहे. पोरी शॉपिंगसाठी
बाराला उठणारे सातला उठतात.
वाव, सुपर. असं कुठं असते वेळ पडले. अजून एक पॉईंट नादच नाही. आता तू दे, मी नंतर देतो. तो भैया चायवाला पण कन्फ्युज झाला. मेन मुद्दा काय ना, ह्यांना मी बघून थांबलो. प्लीज यार, प्लीज इंदोर वाल्यांनो, इंदोर
दीडशे दीडशे रुपये.
कन्फ्युजन झालं मला.
हा, मी लिहिते दोन.
तर तुम्ही गोंधळ घाला नंतर, मला त्यात पडायचं नाही. Bye beautiful room. Finally मित्रांनो, आज नेक्स्ट डे आणि आपल्याला निघायची वेळ झालेली आहे. मी इंदोरला चाललोय आणि का चाललोय माहिती का मित्रांनो? ह्या पोरींना शॉपिंग करायची आहे सराफा बाजारला खास, आणि त्यासाठी आपण खास चाललोय फक्त, बाकी काही नाही. ते आपण थांबलेलो हॉटेल तिरुपती इन. आणि हे जे दिसतंय इथे उज्जैनचं आपलं महाकालेश्वरचं द्वार आहे, महामृत्युंजय द्वार. ना मित्रांनो, मला माहित नाही तुम्हाला सांगितलं की नाही, पण इकडे ना तुम्ही बघू शकता की हे जे स्टँड आहे ना ते private kind of bus stand आहे, कारण की प्रायव्हेट बस इकडे जास्त करून चालतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो की इकडे उज्जैन आणि इंदोरमध्ये ना, उज्जैन टू इंदोर गाड्या चालतात, खांडवा वगैरे. मला बाकीचं मला माहीत नाही, बाकीच्या सिटी काय एरियातलं तर, पण इथलं सांगू शकतो मी, उज्जैन इंदोरला ज्या बसेस चालतात त्या प्रायव्हेट बसेस आहेत सगळ्या, आणि त्यांच्या प्रायव्हेट बस बस स्टँड्स आहेत मोठे. Wow, super. पण इकडं आणि गव्हर्नमेंटच्या गाड्या आहेत त्या मला दिसलेल्या नाही आहेत, चालतात की नाही I don't know, पण दिसलेलं नाही मला की बाबा आपल्याकडे कसं पुणे परिवहन, तसं इकडे मध्य प्रदेश परिवहन, असं काही मला दिसलं नाही अजून तरी एवढ्या तीन ते चार दिवसामध्ये. पण असो, आता आपण जाणार आहे इंदोरला. इंदोरला आपला एक दोन ते तीन प्लेसेस आपल्याला फिरायचे, एक्सप्लोर करायचे, आणि आपली संध्याकाळी गाडी आहे. सो आपल्याला संध्याकाळी, म्हणजे यांची पण संध्याकाळीच ट्रेन आहे आणि आपली पण संध्याकाळीच गाडी आहे. सो आपल्याला संध्याकाळी निघायचं आहे घरी, म्हणजे पुण्याकडे रवाना व्हायचं. आणि पहिलं गेले गेले आपल्याला खायचे पोहे, सगळ्यांची डिमांड होती, म्हणजे आम्हाला इंदोरचे पोहे खायचे, कारण की यांना इथे चांगले पोहे नाही भेटले म्हणून. आज फक्त पोहे आणि सराफा बाजाराच्या शॉपिंगसाठी ह्या सगळ्या निघाल्यात. काय काय घ्यायचं, काय काय घ्यायचं चालू आहे यांचं, बरोबर ना? सराफाला काय काय घ्यायचं शॉपिंग, फक्त आणि फक्त शॉपिंगसाठी. यांना यांची उज्जैनहून ट्रेन होती, यांना उज्जैनहून ट्रेन होती, नाही म्हणलं आम्ही इंदोरहून बसणार.
त्याच्यासाठी उठलोय आम्ही फक्त.
मी तर साडेसहाला मेसेज केला, उठली का?
शॉपिंगच करायची, शॉपिंगच करायची.
मला उठायची सवय साडेसहाला उठते.
हा ना,
आम्ही दीड वाजता झोपून पूजा मेसेज होता ए जायचं.
हा,
एक गोष्ट नक्की आहे की पोरी शॉपिंगसाठी काहीही करू शकतात, नो डाऊट.
तिकडे तिकडे कॅमेरा फिरव.
बाराला उठणारे सातला उठतात.
हा, बाराला उठलेले सातला उठतात, बाराला उठणारे सातला उठतात,
बाराला नाही उठत ग. आठ नऊ ठीक आहे माझं.
तरी पण रडते बिचारी, कारण कारण की तिच्या खूप बेस्ट फ्रेंडचे काल लग्न झालंय.
नाही, बाराला नाही उठत ती ऍक्च्युली. मी नाही उठत. बाराला कोण उठते सांगू? प्रियंका.
भाई मी खरं सांगतो, ह्या इंदोरवाल्यांना आहे ना हॉर्न वाजवायला काय एवढं हे असतंय, एकदा धरून टाकला पे काय पुढं कोण नसते तरी पण आहे ना नुसतं वाजवत असतात. देव जाणो काय वाजवत, लय भांगारगिरी चालले, कान इटले बार आमचे एवढे. हे असं कुठं असते वय? यांना पुण्यात पाहिजे होते, लय दंड मारला असता यांना, लय दंड मारला असता. पण एवढंच म्हणणं आहे की भाई बाकी सगळं चांगलं आहे इंदोरमध्ये, फक्त आणि फक्त हॉर्न जरा कमी वाजवा, थोडासा नाही खूप कमी वाजवा. एकदा धरलं बोट की लय वाजवा. आता तुम्ही विचार करत असाल की आपण इथं कसं काय असं बसलो बिसलं नाही का. सराफा मार्केटमध्ये आलो, बॅगा आमच्या खूप आहेत, चार ते पाच म्हणजे सगळ्यांच्या अशा मोठमोठ्या बॅग आहेत, त्या घेऊन आपण सराफा मार्केटमध्ये कसं फिरणार. त्यामुळे ते श्रीराम अतिथीगृह म्हणून आहे सराफा बाजारमध्ये, तो तिथे जस्ट एक रूम घेतली, त्यांनी पाचशे रुपये सांगितले आपल्याला. ठीक आहे म्हटलं नाही का, त्या बॅगा घेऊन फिरण्यापेक्षा चार तास आपल्याकडे अकरा वाजलेत ना, तर म्हटलं ठीक आहे आपण बॅगा इथे ठेवूयात आणि मग जाऊयात पुढे शॉपिंग करायला. आम्ही आधी ठरवलेलं की एखादं कुठे नाही का छोटं थोडंसं मोठं हॉटेल बघायचं आणि तिथे खायचं नाश्ता तीनशे चारशे रुपयाचा आणि बॅगा तिथेच ठेवून द्यायच्या, पण तसं हॉटेल दिसलं नाही आम्हाला, सो नाही इलाज आम्हाला हे करावं लागलं. हे पोहे खा, कसं वाटलं नक्की सांगा. आधी तू खा बरं पहिले,
नाही थांब पहिले.
जलेबी
घे ना आपल्याला, बस ना खाली.
टाइम नाही पण फोटो काढतो ना.
टेस्ट करा, टेस्ट करा आधी.
हे मस्के
हे रॉ, एकदम रॉ, एकदम रॉ हे आपल्याला. चला ए सांग पटकन, चल तू घे.
हे पोहे
और एक रह गया.
ते कसले बकवास होते हे, किती
उसमें प्याज मत डालो.
छान आहे ना,
नाइस.
उत्तम
एकदम.
वाडा आवडले. अजून एक एक होच आहे, मी तर घेणारच आहे, नो डाऊट. वैशू पोह्यांचा एक्सपिरियन्स घे.
आले मला आता आले.
आले तुझे पोहे, आले पोहे आले. टेस्ट करा पटकन, मला पण खायचेत.
नाही आले मला अजून. दे इकडे.
पोह्यांचा नादच नाहीये पण खरं
कशी पण
हलू नको ना.
नाद नाही, एक नंबर.
तो ये दी ना आपको.
ठीक है जाओ
ये एक ही दे दो बस, ऐसा बोला.
और एक दे दो ऐसा बोलो, एक ही दे दो.
हाँ, अलग अलग नहीं.
दिखाओ उनको. एटी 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 और उनके एक
कितने डाल दूं?
टोटल
हो गए मेरे चार जणांनी करा.
नो.
एक सौ बीस.
बघा मित्रांनो, बघा जरा शिका. यांनी घेतलं एक, डिवाइड करून डायरेक्ट तिथले तिथे देऊन टाकलं आणि आपली पोरं वर्षानुवर्ष देत नाही पैसे.
हाँ,
आता तू दे, मी नंतर देतो.
इसको ढाई सौ
त्यात पैसे अडकले आपल्याला.
काय
काय नाही काय नाही, यांनी सगळ्यांनी चार बॅगात घेऊन टाकल्या डायरेक्ट.
आडा मार्केट, आडा मार्केट.
नुसते नुसत्या बॅगा घेऊन टाकल्यात, सामान अजून काय भरलेलं नाही. हे काय दिसते का, सगळ्या बॅगा घेऊन टाकल्या त्यांनी.
पण या बॅग मध्ये दुसरं सामान बसवायचं.
चला हे कितीला भैया? पण त्या पोरींचं डिस्कशन ऐकून मराठीमध्ये ना तो भैया चायवाला पण कन्फ्युज झाला.
मी काय म्हणे, मी मोठा घेणार. मी नाही म्हटलं, शब्द पण नाही काढला. काढला का मला विचारतोय तू मोठा तरी घेणार आहे का? म्हटलं मी नाही, पंकज मोठा घेणार.
मागे बघा, माझ्याकडे बघू,
पंकज
बिचारा तो कन्फ्युज झाला.
तुम्हीच केलंय.
थांबलोय का? कारण की चहाचा खूप वास मस्त आला. आता वास आलाय चांगला, पिऊन पण बघत कसा आहे.
और दो.
और एक
वीस
येतोय येतोय.
आला आला घे.
ए चहा कसा आहे? चहा कसा आहे?
मस्त आहे,
चहा कसा आहे? चहा कसा आहे?
कमी गोड असं आहे, छान आहे.
मित्रांनो, चहा पिऊन आहे ना आपल्याला आपल्या गावाकडची आठवण झाली. सेम तसाच एक उन्नीस बीस का फरक म्हणू शकतो आपण, तसा काइंड ऑफ चहा. मित्रांनो, आपण आलेलो राजवाडा बघायला, पण राजवाडा आज बंद आहे. मंडे असल्या कारणानं बंद आहे. सो तो नाही बघता येणार आपल्याला आणि एक्सप्लोर पण करता. बाहेरनं जेवढं आपल्याला शूट करता तेवढं करूयात. आणि आपल्याला इथं भेटले मुंबईवाले एक तीन मित्र आलेले आहेत. ते त्यांनी आहे ना मुंबईवरनं एकवीसला सोडले होते, तर त्यांनी उज्जैनचं महाकालेश्वर केलं आणि आता इंदोरमध्ये आणि नंतर ते ओंकारेश्वरला. हे असे तीन मित्र. हा ना म्हणतेच तर ठीक आहे.
वरून आलो वरून.
तर हे आले हिमालयन आणि आपले बाकीचे दोन गाड्या घेऊन आले, जिक्सर वगैरे दिसते आणि होंडा दिसत आहे. तर हे असं घेऊन सगळे आलेले आहेत. हा अक्षय हरत, त्याच्या इथं आहे ना यूट्यूबचं नाव दिसलं म्हणून म्हणलं की आपण जरा आहे ना बघायला पाहिजे. त्यांना थांबलो, म्हणलं भेटावं आणि राजवाडा आपल्याला एक्सप्लोर करायचाच आहे. आणि तो नाव काय मित्र?
अजिंक्य.
अजिंक्य आणि तो तन्मय. तन्मय राईट. मजा आली. तो यांच्याकडनं थोडंसं. आणि मेन मुद्दा काय ना, ह्यांना मी बघून थांबलो, रायडिंग गिअर आणि हिमालयन म्हणजे ते आले होते म्हणून, आणि मुंबईचे म्हणून आपण थांबलो होतो. पण असो, मस्त वाटलं. आता जातीन पुढे.
आम्हाला पण वाटलं कोणतरी आमचा माणूस भेटला,
तर मराठी म्हणलं तर आपलं <laughs> ठीक आहे.
पुण्यावरनच भेटला.
तर आता त्या बायकांना भेटू आता आपण, ते गेलेत पुढं आणि यांना पण आता सी ऑफ करू. चालले आता हे यांचं हे पण. ठीक आहे, एन्जॉय, ऑल the best. ठीक आहे, मजा आली पण भेटून.
जर आम्हाला पण बाई.
Thank you. आपल्या जो इथे मागे दिसतो ना तो आहे राजवाडा आणि तो बंद आहे. आपण जाऊ आता डायरेक्ट बायकांना भेटू, त्यांची शॉपिंग पूर्ण करू. ते एकच फक्त खंत आहे की आता राजवाडा नाही बघता आला. हा तो राजवाडा आहे, तो बंद आहे आता सध्या. हे दिसतंय मित्रांनो तुम्हाला, सोमवारी बंद आहे, हॉलिडे. प्लीज यार प्लीज इंदोरवाल्यांनो जरा तरी तुम्ही हे करा आणि थोडं तरी आहे ना, थोडं तरी यार घाबरा रे. लय हॉर्न वाजवता, लय कमी करा जरा हॉर्न वाजवणं, एवढं नका वाजवू रे. कानाला लिटरली ना आता ब- हे भोकं पडतील कानाला, एवढं घाण ते हॉर्न वाजवतात, कंटिन्यू हॉर्न.
मला एक सांग, इथले शॉपकीपर कसे आहेत?
एकदम रूड, एकदम रूड, रूड आहे रूड.
हा, इथे बघ, एकदम रूड. काय काय बोलतात ते, घ्यायचं तर घ्या, नाही तर घेऊ नका.
चालले जा.
आणि एक त्यांनी प्राइस किती ठरवलेली आहे पूर्ण इंदोर इंदोरमध्ये फिरायची, कपड्याची, सगळ्याची.
डेढ़ सौ डेढ़ सौ रुपये लेगा.
म्हणजे कुठे जायचं दीडशे रुपये, काही वस्तू दीडशे रुपये, वो सब कुछ दीडशे. हा, कसं वाटलं पण इंदोर, उज्जैन? भरपूर शॉपिंग केली, मजा आली. ऐसा ऐसा विषय आहे. पण झाली ऍटलीस्ट सगळ्यात झालं. अरे चला रे. आणि परत आपण अशा रीतीने पूर्ण शॉपिंग वगैरे करून आपण इकडे आलेलो आहे. डेढ़ सौ डेढ़ सौ रुपये का साफ ये करके आए और अभी फिर से पॅकिंग चल रहा है. म्हणजे परत पॅकिंग करतायत सगळेजण, कारण आता निघायची वेळ आलेली आहे.
दोनशे पस्तीस. हा, दोनशे पस्तीस. आता तीनशे दहा डिवायडेड बाय फोर.
कसले तीनशे नाश्त्याचे.
ब्रेकफास्टचे. थांब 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 थांब, तिचं उद्या मग माझं बघू आपण ते. थांब थांब थांब, ते कर वैशूचं सॉरी.
कन्फ्युजन झालं मला फार. हा, मी लिहिते दोनशे पस्तीस. हा, तरन्नुमला तरन्नुम देणार तुला असं लिही. तरन्नुम नाव लिही फक्त तिथे.
त्यांचा आहे ना बॅकग्राऊंडला जो आवाज येतोय ना, तो सेटलमेंटचा विषय चाललेला आहे.
Thirty three plus one.
तर वैशू म्हणली मला पण की तू पे कर. म्हणलं मी नाही करणार, तुमचा तुम्ही गोंधळ घाला नंतर, मला त्यात पडायचं नाहीये.
आता तिकीट तुझे पाचशे रुपये
ते झाले
तर त्यांचं ते चालू आहे, सेटलमेंट करतील देवदानो.
तुला द्यायचे ना?
तो पण आपण जरा झोपून घेऊयात मस्तपैकी, आणि झोपल्यानंतर मग निघायचंय.
ते झालं, सॉर्ट झालं, सॉर्ट झालं.
अजून अर्धा एक तासाने आपण निघायचं आहे.
ए, तुला.
कुछ तो यूनिक कंसेप्ट है जो कि मैंने पहली बार देखा है.
तो हमारे कैफे से जुड़े आपके क्या विचार है?
हाँ, इसलिए बोला कि चलो शूट में
इसमें हम कुछ नया बेहतर करने के लिए कुछ और क्या आपके कोई सुझाव, आपके विचार जान सकता हूँ मैं सर हमारे कैफे को लेके?
क्या हुआ?
कुछ इम्प्रूव्हमेंट.
अरे हाँ जरूर, मैं मैं बोला ना, एक्चुअली इम्प्रूवमेंट ऐसा नहीं है, बट ये पहली बार मैंने देखा है कि थोड़ा सा यूनिक है.
यूनिक है।